जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना खबऱ्याकडून मिळालेल्या गुप्त माहितीनुसार खोपोली पाली मार्गावरून मोठ्या प्रमाणात जात खैर लाकडाची अवैध वाहतूक होत असल्याचा सुगावा लागला असता तात्काळ कारवाई करत दादासाहेब सोपान कुकडे, वनक्षेत्रपाल सुधागड, मनोज कृष्णा साळवी, वनपाल मजरे जांभूळपाडा, राजेश विलास दबडे, वनपाल कळंब आणि संदीप दिबांगर ठाकरे, वनरक्षक ढोस ढोमसे यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आले होते. हा सापळा अत्यंत योजनाबद्ध पद्धतीने रचला गेला होता. संशयास्पद वाहन जी जे पंधरा ए व्ही सत्तावन्न त्र्याऐंशी हे मौजे पाली येथे आढळून आले असता वाहनाची झडती घेण्यात आली. आत सहाशे सत्त्याऐंशी नग सोललेले जातं खैर लाकूड आढळून आले. ही संपूर्ण लाकडे तस्करी करून गुजरातहून चिपळूण व राजापूर मार्गे पुढे नेण्यात येणार होती. व्यापाऱ्यासह मुद्देमाल जप्त. तपासानंतर वाहनात संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही लाकडे लाखो रुपयांची असून मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करून त्यांची काळाबाजारात विक्री करण्याचा कट होता. वन विभागाने या सगळ्याचा पर्दाफाश करत मोठी धडक कारवाई केली आहे. या प्रकरणात आरोपी अजगर हफीज खान, तालुका वडोदा, गुजरात याला ताब्यात घेण्यात आले. आरोपीवर भारतीय वन अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता कोर्टाने त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास वनक्षेत्रपाल सुधागड पाली यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, सुधागड, पाली.